माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शिवजागर, शिव शंकराचे गाणे. महादेवाला जायला उशीर झाला, महादेवाला जायला उशीर झाला. वाट माझी बघतोय डमरूवाला ग, वाट माझी बघतोय डमरूवाला, वाट माझी बघतोय डमरूवाला ग, वाट माझी बघतोय डमरूवाला. महादेवाला जायला उशीर झाला, महादेवाला जायला उशीर झाला. वाट माझी बघतोय डमरूवाला ग, वाट माझी बघतोय डमरूवाला. शंकर भोळा कैलासीचा राजा, गडावर माझ्या येशील म्हणाला. सकाळी सकाळी स्वप्नात आला, सकाळी सकाळी स्वप्नात आला. बघतोय डमरूवाला ग, वाट माझी बघतोय डमरूवाला, वाट माझी बघतोय डमरूवाला ग, वाट माझी बघतोय डमरूवाला. महादेवाला जायला उशीर झाला, महादेवाला जायला उशीर झाला. ब वाट माझी बघतोय डमरूवाला ग, वाट माझी बघतोय डमरूवाला. महादेवा दर्शनाला मी जाईन, बेल फुल पान मी वाहीन. दर्शन जीव आतुर झाला, दर्शनाला जीव माझा आतुर झाला. बघतोय डमरूवाला ग, वाट माझी बघतोय डमरूवाला, डमरूवाला आणि वाट माझी बघतोय डमरूवाला. महादेवाला जायला उशीर झाला. बघतोय डमरूवाला आणि वाट माझी बघतोय डमरूवाला, बघतोय डमरूवाला आणि वाट माझी बघतोय डमरूवाला. शिवरात्रीला व आम्ही गेलो, दर्शन घेऊन धन्य झालो. आनंद झाला माझ्या मनाला, आनंद झाला माझ्या मनाला. बघतोय डमरूवाला आणि वाट माझी बघतोय डमरूवाला, बघतोय डमरूवाला आणि वाट माझी बघतोय डमरूवाला. महादेवाला जायला उशीर झाला, महादेवाला जायला उशीर झाला. वाट माझी बघतोय डमरूवाला आणि वाट माझी बघतोय डमरूवाला. गळ्यात तुमच्या साप राहतो, डोईवर गंगा झुळझुळ वाहते. देव भक्तांना पावन झाला, देव भक्तांना पावन झाला. बघतोय डमरूवाला आणि वाट माझी बघतोय डमरूवाला, बघतोय डमरूवाला आणि वाट माझी डम पाहतो डमरूवाला. महादेवाला जायला उशीर झाला. वाट माझी बघतोय डमरूवाला आणि वाट माझी बघतोय डमरूवाला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.